म्हणण्यापेक्षा अनेक शिक्षकांचं संघटनेचं त्या ठिकाणी आग्रह झाला की आपल्यासारख्या एका युवकाने उच्च शिक्षित युवकाने या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं अनेक प्रश्न वर्षानुवर्ष आपले प्रलंबित आहेत आणि त्यांना कुठंतरी आणि मलाही कुठंतरी वाटलं की एक सकारात्मक राजकारण या दृष्टिकोनातून आपल्याला करता येईल अनेक प्रश्न खरं तर शिक्षक एक महत्त्वाचा घटक आहे समाजाचा राष्ट्र निर्माण करण्यामध्ये शिक्षकांचं मोठं योगदान आहे आणि एका अशा सकारात्मक राजकारणाच्या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे बघतोय आणि म्हणून या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरायचा निर्णय सगळ्यांच्या आग्रहाखातील मी या निमित्ताने घेत आहोत एकीकडे विधानसभेची तयारी तुम्ही करत असतानाच अचानक विधान परिषदेवर जाण्याचा निर्णय नेमकं काय हा निर्णय बदलला मुळात विधान परिषदेची तयारी किंवा विधानसभेची तयारी असं कधीच नव्हतं राजकारण हे समाजकारणाचं माध्यम म्हणून आम्ही बघत असतो आणि निवडणुका जरी नसल्या तरी सातत्याने समाजसेवा किंवा समाजाचं कार्य सेवा, समाज सेवा हाच धर्म समजून आम्ही अवरात्र गेल्या अनेक पिढ्यांपासून करत आलेलो आहे आणि तेच ह्याही मागचा हेतुत्वच आहे तुमचं कुटुंबीय सध्या भाजपमध्ये आहे मात्र तरी तुम्ही अपक्ष काय काही नाही खरं तर हा जो मतदारसंघ आहे हा शिक्षकांच्या प्रश्नाच्या निगडीत आहे मला व्यक्तिशा असं वाटतं की इथं राजकीय जोडे बाजूला ठेवले गेले पाहिजे हे वरिष्ठ सभागृह आहे इथं राजकीय जोडे बाजूला ठेवून मी या निवडणुकीकडे बघतो आहे शिक्षकांना राजकारणामध्ये ओढलं नाही पाहिजे उलट सर्व पक्ष मिळून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने काय करते या हेतूने आपण या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे अशा तुमची भूमिका काय राहिली आणि वरिष्ठांना देखील बा नाही भाजप उमेदवारी देऊ किंवा इतर कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली तरी मात्र आमचा निश्चय झालेला आहे की ह्या निवडणुकीमध्ये आपण उतरायचं पाच जिल्ह्याचा हा मोठा मतदारसंघ आहे चोपन्न तालुके आठ खासदारकीचे कार्यक्षेत्र या जिल्ह्यामध्ये आता आणि अशा या व्यापक याच्यामध्ये जवळपास सत्तर हजार शिक्षकांचं मतदान आहे आणि म्हणून संबंध वैयक्तिक संबंध आणि त्याचप्रमाणे पक्षीय पक्षाच्या पलीकडं जाऊन या निवडणुकीकडे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि आम्ही तशा पद्धतीने या निवडणुकीकडे बघतोय राजेंद्र विखे सुद्धा या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत ते सुद्धा ही निवडणूक लढवणार असल्याचं म्हणताय त्यांना जर पक्षाने उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय राहील नाही राजेंद्र विखे पाटील निवडणुकीला इच्छुक आहे हे आपल्याच माध्यमातून मला कळलं पण व्यक्तिशा राजू तात्यांना मी ओळखतो अनेकदा त्यांचं मार्गदर्शन मला होत असतं मला वाटत नाही ता की तात्या या निवडणुकीमध्ये येतील आणि तसं आल्यावर मग त्या पद्धतीने पुढं बघू नाशिक पदवीधर निवडणुकीतसुद्धा सचित तांबेंनी अपक्ष उमेदवारी केली होती भाजपने त्यांना बाहेरून पाठिंबा दिला होता तसंच काही गणित त्या निवडणुकीतही निवडणुकीचंही होईल नाही असं काही या क्षणाला मी सांगू शकत नाही कारण अशा कुठल्याही आमची चर्चा त्या पद्धतीची झालेली नाही परंतु निश्चितच सत्यजीत तांबे असतील डॉक्टर सुधीर तांबे असतील यांनी पदवीधरमध्ये किंवा हाच कार्यक्षेत्र पाचही जिल्ह्यांचा येतो आणि एक त्याला म्हणतो प्रमाण उंची जी काय डॉक्टर तांबेंनी नक्कीच तो त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करण्याची माझी प्रेरणा मा राहील महायुती तयारी झाली आता आशुतोष काळे जे आहेत ते देखील महायुतीत आहेत पुढे विधानसभेला काही गणित जोडणार असतो नाही असं नाही राजकीय स्वार्थासाठी कुठलेही निर्णय आम्ही घेत नाही आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे पाच जिल्ह्यांचा कार्यक्षेत्र आहे आणि निश्चितपणाने एक कोटी साठ लाखाहून अधिक जनरलचं मतदान आहे आणि त्यामध्ये साठ सत्तर हजार शिक्षकांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे आव्हानाच्या दृष्टीने कोपरगाव आजही कोणी जरी उभं राहिलं तरी आम्ही त्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता ठेवतो परंतु एक कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स सकारात्मक पॉलिटिक्स आज जर आपलं हे दलदलीचं सगळं राजकारण पाहिलं तर त्यामध्ये निश्चितपणाने असं वाटतं की शिक्षक हा देशाच्या राष्ट्राच्या जळण महत्त्वाचा घटक आहे आणि त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या प्रश्नाविरहित समाजाचे प्रश्न सोडवण्याचं चा एक चांगलं माध्यम आहे मी अनेकदा सांगतो की पंच्याहत्तर वर्ष आपल्याला झाले स्वातंत्र्याला शेजारच्या देशाला झाले परंतु आज आपला देश पाच महासत्तेमध्ये आपला देश चाललेला आहे महासत्तेच्या दिशेने आणि याच्यामध्ये प्रामुख्याने फरक जर बघितला राज्यकर्ते सीमेवरतील सैनिक शेतकरी सगळे जरी आले तर कुठं ना कुठं ही सगळीच मंडळी एकेकाळी शिक्षकांचे विद्यार्थी होते आणि म्हणून त्या त्या वेळेसच्या शिक्षकांनी त्यांचं त्यांचं योगदान दिल्यामुळे हा राष्ट्र घडलेला परंतु दुर्दैवाने अनेक वर्षांपासून शिक्षकांकडे दुर्लक्षित होत आहे त्यांच्या प्रश्नांकडं दुर्लक्षित होत आहे सीमा आपण सुरक्षित करू शकतो पण सीमा अंतर्गत देशांतर्गत जर आपल्याला शांतता प्रस्थापित करायची असेल किंवा विकासाची घोडजोड चालू ठेवायची असेल तर शिक्षकांना मुख्य प्रवाह आणून शिक्षकांना एक वेगळा दर्जा देऊन खरं तर शिक्षकांचा सन्मान देखील वाढवणं गरजेचं काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीने आम्ही या निवडणुकीमध्ये उतरायचं ठरवलं आहे शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढवता शिक्षकांसाठी काय करण्याचं विजन पुढचं आहे तुमचं शिक्षकांमधून उच्च शिक्षित हे सगळे शिक्षक असतात आणि समाजाचे प्रतिबिंब म्हणून ह्यांच्यातून एक कोणीतरी प्रतिनिधी आपण निवडून दिला पाहिजे त्याला शिक्षणाची आट नाही त्याला शिक्षकच पाहिजे अशी आट नाही कायद्याने आणि म्हणून त्यांच्यातून कोणतरी येऊन एक समाजाचा प्रश्न सोडवण्याकरती सभागृहात जातील परंतु दुर्दैवाने दु दु त्यांचेच प्रश्न इतके उपस्थित झालेले आहे शिक्षकांचे अनेक असतील जुनी पेन्शन योजना असतील शालेबाह्य कामं असतील किंवा एडेड अनएडेड आने अनेक औषधं अनुदान असतील खूप विषय यानिमित्ताने आर टीचे पैसे वर्षवर्षी येत नाही त्याच्यामुळे त्यांचे पगार होत नाही टेक्निकलमध्ये देखील स्कॉलरशिप तीन तीन वर्ष येत नाही त्याच्यामुळे शिक्षकांवर परिणाम होतो, पर पर होतो पर आहे त्यांच्या जे काय ज्ञानदानाचं पवित्र काम करत आहे त्याच्यावर परिणाम होतोय पर्यानी आपली घडणारी पिढी त्या ठिकाणी घडत नाही आहे पाहिजे तशी म्हणून आम्ही खरं तर या निवडणुकीकडे बघतो आहे लोकसभेच्या वेळी अनेक नेते महायुतीतील तुमच्या भेटीला आले होते त्यावेळेस काही शब्द दिला गेला होता का काय नेमकी नाही शब्द घेऊन किंवा शब्दांवर शब्दा काम करणाऱ्यांपैकी आमचं कुटुंब नाही आपल्याला ज्ञात असेल की एकोणीसशे बहात्तर पासून स्वर्गीय शंकरोजी खोले स्वपक्षाविरोधात अनेक आंदोलन केलेले आहे इशू बेस्ड पॉलिटिक्स किंवा विषयानुरूप राजकारण करणारे आम्ही मंडळी आहोत अनेकदा मागच्या महिन्यात देखील मी सरकारच्या विरोधात अन्याय झाला तर आवाज उठवला या देशामध्ये पॉलिसी मेकिंग धोरणात्मक निर्णय या सभागृहात घेतले जातात देशाच्या शेतकऱ्यांवर आजपर्यंत इतिहासामध्ये आरबीआयवर कोणीच मोर्चा नेला नाही ने, तो कोल्हे साहेबांनी नेला आणि देशातील शेतकऱ्यांचं एक ते दोन टक्के व्याजदर त्या ठिकाणी कमी झाले आपले मीटर मि मोटरचे मीटर पद्धतीने होते मीटर फेको आंदोलन आपल्या गोदावरी नदीत झाले संबंध महाराष्ट्राचे हॉर्स पॉवर पद्धत त्या ठिकाणी अंमलात आली खंडकारी शेतकऱ्यांसाठी ती तीन महिने ते जेलमध्ये राहिले म्हणजे कुठलाही राजकीय स्वार्थ न ठेवता समाजकारणच डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आम्ही सगळ्यांनीच काम केलेलं आहे त्याच्यामुळं तोच हेतू त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत ओके okay.